सूर्य कुणाला झळकत सूर्य कुणाला झळकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झळकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हाला रोखायची कुणाची ताकद नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हाला कुणाला रोखायची ताकद नाही. आज तीन जानेवारी सावित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांची यांचा जन्मदिवस तीन जानेवारी तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. अवघ्या वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी विवाह मात्र लवकरच व्हायचे. त्यावेळी शिक्षणाला फार महत्त्व नव्हते. मुलींनी फक्त चूल आणि मुलं हेच करायचे. स्त्रियांनी शिक्षण घेणे तर महापाप समजले जाई. अशा कठीण परिस्थितीतही ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाईंनी सन अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यामध्ये भिडे येथे मुलींची पहिली शाळा काढली आणि सावित्रीबाई शिकवायला जाऊ लागल्या. त्या शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर दगड, धोंडे, शेण, गोळे फेकत असे. तरी सावित्रीबाई डगमगल्या नाही. तरीही सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. किती भोगले, किती सोसले, तरीही तू शिकवलेस. किती भोगले, किती सोसलेस, तरीही तू शिकवलेस. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तुझ्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तुझ्या साऱ्या लेकींनी गिरवले.